सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून S T R zero four या वाघिणीला निसर्गमुक्त करण्यात आले. या वाघिणीवरती वन विभागामार्फत twenty four by seven monitoring करण्यात येणार आहे. वाघिणीच्या गळ्यामध्ये रेडिओ कॉलर लावली असून सॅटेलाईटमार्फत आणि व्ही एच एफमार्फत या वाघिणीचे मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. ही वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये निसर्गमुक्त करण्यात आली आहे.